मुख्यमंत्री पवार साहेब असताना या महाराष्ट्रात लागू झालं, हे मुलींना माहीत झालं. 50% आरक्षण त्यांच्याच त्याचं लागू झालं. डॉक्टर वारसा हक्क, तुम्हाला जर भाऊ असेल, तुमचं जर 10 एकर जमीन असेल तर भावाला 5 आणि तुम्हाला 5 आहे, माहिती का? पवार साहेब म्हणून भाऊला टकटक आलंय, आवाज काही नाही तर बघ. हा, आता करमाड तिकडे जमिनी गेल्या, सगळ्या बहिणी आता धरून धरून आणल्या सह्या घ्यायला. त्यामध्ये कशामुळे सह्या? म्हणजे पैसे येणार आहेत, म्हणजे आम्हाला द्या ना मग. कार्यक्रम बिघडले सगळे. म्हणून बापाच्या संपत्तीमध्ये मुलीला वारसा देणारा नेता पवार साहेब जरा मुलींना टाळ्या करा. बाबासाहेबांनी सगळे अधिकारी का फटक्यात तुम्हाला देऊन टाकले, कुठले मोर्चे फेरचे करता. पण एक अधिकार राहिला होता, सैन्यामध्ये तुम्हाला एंट्री नव्हती. आणि संरक्षण मंत्री झाल्यावर पवार साहेबांनी 10% आरक्षण महिलांना लागू केलं. तिन्ही दलात ते पवार साहेब आम्हाला. अत्यंत पुरोगामी, महिलांचा प्रचंड आदर करणारा हा नेता, महिलांना सन्मान आणि स्वातंत्र्य देणारा नेता आहे. पण त्याला जे कोणी मानतं पवार साहेबांना, त्यांनी आपल्या घरामध्ये महिलांना स्वातंत्र्य दिलं पाहिजे, त्यांना समान दर्जा दिला पाहिजे. ही विनंती या निमित्तानं करणार आहे. अजून एक विनंती करतो, आपण एक गोष्ट समजून घेतलं पाहिजे. पवारसाहेब अत्यंत पुरोगामी, नुसते फुले शाहू बाबा शिवराय नाव घेत नाहीत ते. पवार साहेबांच्या हातामध्ये गंडे दोरे बांधलेले कधी बी दाखवायचे. गंडे बांधले, दोरे बांधले, कुणीतरी भारून अंगठ्या दिल्या, गळ्यात लाकडी घातले, पायात दोरा बांधलाय, काळा दोरा, तो हायस्की झाडकी पत्ती तुला दृष्ट लागायला, असा कोणता दिवा लावला तो?
मध्ये नका येऊ ना हो.
ही फॅशन आली पुरी काळे दोरे बांधायची. काय होतं ना, काही भंगार होते का? भविष्य भविष्य अजिबात बघत नाही. उगाच बायकोला घेऊन देव देव. पवार साहेब बायकोला घेऊन गेले, फोटोचे पाया पडते, दाखवा मला एक फोटो की देव देव करीत हिंडायचे फोटो काढले तुम्ही. एकच देवाला जात होते ते बी नियम आहे. मुख्यमंत्री असताना शासकीय पूजा मुख्यमंत्र्याच्या हस्ते होते. कुठली? विठ्ठलाची. आणि त्यांच्या बाजूला कनेरी एक त्यांचं ग्रामदेवस्थान आहे काटेवाडीला. माझी पोरगी आपण काटेवाडी दिली म्हणून जरा जास्तच माहिती. त्या काटेवाडी कनेरी देवस्थान तिथे एक आजूबाजूला. कधी भविष्य बघतो, मुहूर्त बघून फॉर्म भरायला काय अजिबात नाही. एकदा इथं कुठतरी औरंगाबादला आले, आता गावात गेले की आम्ही लोक म्हणतात जागृत देवस्थान आहे, चला पाया पडायला. आता ह्यांना कुठं नाराज करा म्हणून चला बाबा. मग असं पवार साहेब गेले म्हणजे लय जागृत देवा नाही, चला ना साहेब देवा पाया पडायला. पवार साहेब म्हणजे कसं आहे, मी आताच खाटखुट खाऊन आलोय, जमते का? लोक म्हणले नाही, मग चला पुढं. ते पवार साहेब अत्यंत पुरोगामी. भविष्य, अरे ते ठरवितात भविष्य काय करायचं. 240 युतीच्या जागा येणार, कार्यक्रमच खलास. मुख्यमंत्री फडणवीस होणार, कार्यक्रम बिघडून टाकला. बरोबर नाही? विरोधी पक्ष नेता वंचित आघाडीत होणार, एक बी निवडून आणणार.
सेना भाजपचं राज्य येणार. किशम घटस्फोट. कोणाचे चमत्कार आहे सगळे? कोणाचे? हा, पवार साहेब. ह्याच्या अगोदर पवार साहेबाच्या बदनामी, अमुक झालं पवार साहेब, तमुक झालं पवार साहेब. आता लोक म्हणतात सेना फुटली पवार साहेबमुळं, दादा तिकडे गेले पवार साहेबमुळं, वापस आले पवार साहेबमुळं. मुख्यमंत्री ठाकरे कोणी केलं? आदेश दिला तुम्हाला व्हावं लागेल. ते पवार साहेब. सगळ्या पत्रकारांचे त्यांनी सगळे भविष्य बिघडून टाकले, सगळे अंदाज हात चुकून टाकले ते. मग भविष्य फिविष्य बघायच्या भानगडीत पडायचं. शाहू महाराजाकडे असं भविष्यकार पाटील आमच्यासारख्या मित्रांनी त्यांच्या भविष्यकार एकदम सांगतो म्हणे. ते आला म्हणे अमुक अमुक कोण आलं म्हणजे बसा थोड्या महिने अटक करा. टाकलं 2 दिवस जेलमध्ये, आणलं 2 दिवसांना. ते म्हणे कशाला अटक केली? तुलाच भविष्य माहित नाही म्हणजे मी अटक करणार आहे. तो आला कशाला माझ्याकडे? होय. म्हणून हात फित लकीर फिकीर तकदीर तो उनकी भी होती है जिनके हाथ नहीं होते. म्हणजे रेशियान.